नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्यात तुम्ही काही करू शकत काही करू शकत नाही, पण दररोज सकाळी या दोन गोष्टी करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्याची सुरुवात आषाढ महिन्याच्या पौर्णिमेपासून समाप्तीपासून होते. प्रिय दर्शकांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की श्रावण महिना हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिना मानला जातो. संपूर्ण श्रावण महिन्यात भगवान शिवाची योग्य पूजा करण्यासोबतच जल अभिषेक, दूध अभिषेक इत्यादी इतर धार्मिक कार्य केले जातात. सनातन धर्मामध्ये पवित्र श्रावण महिना एक उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि भगवान शिवाची पूजा त्यांची भक्ती माता आणि बहिणींनो माता बहिणींनो भक्तीने करतात. असे म्हटले जाते, जो कोणी भक्त श्रावण महिन्यात पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करतो त्याच्या जीवनात सुख आणि समृद्धी प्राप्त होती. त्याच्या जीवनातून सर्व प्रकारचे पाप आणि दुःख दूर होतात आणि त्याला भगवान शिवाची अनंत आशीर्वाद मिळतात. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की यापूर्वी दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना दोन हजार पंचवीस दोन पंचवीस जुलै या रोजी पूर्ण झाला आणि एकूण चार श्रावण सोमवार असणार. तसेच श्रावण सोमवार सोमवारचे विशेष महत्त्व आहे, कारण श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार खूप फलदायी असतो. जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवार उपवास केला आणि विधी विधीपूर्वक भगवान शिवाची भक्तिभावनेने पूजा केली तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण लाभ मिळतो आणि तुमच्या संपत्तीत आशीर्वाद मिळतो. जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी राहते. याशिवाय यावेळी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी अनेक शुभ योग तयार होत आहे. अशा परिस्थितीत पहिल्या सोमवारी धनिष्ठ नक्षत्रासह आयुष्यमान योग, सौभाग्य योग तसेच गजानन संकष्टी चतुर्थी व्रत देखील पाळले जात आहे. यासोबतच ग्रहाच्या स्थितीनुसार या श्रावण सोमवारी गुरु आदित्य योग, विप विप्रत माल योग तयार होतो. ज्यावेळी श्रावण महिन्याच्या पहिला सोमवार उपवास केला तुम्हाला अनेक पटीने फळ मिळे मिळेल. तुमच्या र रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि तुमच्या जीवनात यश मिळेल. याशिवाय तुम्ही लोक असा प्रश्न विचारत असाल की श्रावण महिना कधीपासून कधीपर्यंत राहील, सोमवार ही कोणता दिवस? सोमवार हा कोणत्याही दिवशी मंगलगौरी व्रत असेल तर चालेल. तुमच्या सर्वांचा गोंधळ दूर करूया. दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना पंचवीस ते बावीस ऑगस्टपर्यंत असेल. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारचा उपवास अठ्ठावीस जुलै रोजी असेल. त्यानंतरचा चार ऑगस्ट दुसरा श्रावण सोमवारचा उपवास अकरा ऑगस्ट रोजी असेल आणि तिसरा सोमवारचा उपवास असेल. तसेच श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारचा उपवास अठरा ऑगस्ट रोजी असेल. मंगळागौरीचे व्रताबद्दल एकोणतीस जुलै रोजी श्रावण महिन्यातील परिस्थिती. श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवार अनेक भक्ती भक्त भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरात शांती आणि आनंद राहण्यासाठी उपवास, पूजा आणि जल अभिषेक करतात. पण मित्रांनो, माता आणि भगिनींनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की शास्त्रामध्ये असे काही विशेष चमत्कारी उपायचे वर्णन केले आहेत. जर तुम्ही श्रावणाच्या या पवित्र महिन्यात चमत्कारी उपाय केले तर तुमच्या झोपेचा भाग्य चमकू शकते, तुमचे भाग्य सातव्या आकाशाला पोचू शकते आणि तुम्हाला भगवान शिवाचे विशेष आशीर्वाद मिळतील आणि तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळेल, ज्यामुळे तुमचे धन वाढेल, घरात आशीर्वाद राहतील, ज्यामुळे तुमचे आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला जीवनात आर्थिक संकटासारखे समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. याशिवाय आई आणि बहिणींचे असे कोणतेही काम राहणार नाही जे पूर्ण झाले नाही, कारण हे उपाय खूप शुभ, प्रभावी आणि चमत्कारी मानले जातात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात हे उपाय करून तुम्ही तुमचे भाग्य उजळू शकता, तुमचे भाग्य बळकट करू शकता. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि बहिणींनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला त्या चमत्कार उपायाबद्दल सांगते. या पवित्र श्रावण महिन्यात ते केले तर तुम्हाला जीवनात सुख, संपत्ती, समृद्धी मिळेल. तुमची अपूर्व इच्छा पूर्ण होतील, ज्यामुळे तुमचे प्रलंबित काम देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल. जर तुमचे काही कर्ज असेल तर ते देखील फिटेल फिटले जाईल. तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाहील, ज्यामुळे आनंदी, शांती, समृद्धी टिकून राहील आणि कुटुंबात परस्पर प्रेम कायम राहील. वैवाहिक जीवनातही आनंद येईल. पण त्याआधी जर तुम्ही भगवान भोलेनाथाचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे, भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर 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 महादेव, ओम नमः शिवाय लिहून भगवान शिवाप्रती तुमचे भक्त व्यक्त करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रासोबत, भावासोबत, बहिणींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल आणि त्यांना भगवान शिवाचे पुण्य आणि आशीर्वाद मिळू शकतील. तर आता आपण तुम्हाला अशा चमत्कारी उपायाबद्दल सांगूया ज्याद्वारे तुम्ही तुमचे दुर्दैव सुख आणि सौभाग्यात बदलू शकता आणि जीवनातील सुख आणि संपत्ती मिळू शकता. पण मित्रांनो, माता आणि भगिनींनो, मी तुम्हाला आधीच सांग सांगते की जेव्हा तुम्ही हे उपाय खऱ्या मनाने, भक्तीने, श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. पहिला क्रमांक, कच्च्या दुधाने अभिषेक. प्रिय भक्तांनो, श्रावण महिन्यात दररोज किंवा जर तुम्ही ते दर सोमवारी दररोज करू शकत नसाल तर सोमवारी शिवलिंगावर कच्च्या गाईच्या दुधाचा अभिषेक करा. असे केल्याने मन शुद्ध होते आणि जीवनातील पाप नष्ट होतात. जर तुम्ही दर सोमवारी भक्तीने हे केले तर तुमचे सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात. याशिवाय अभिषेक करताना भगवान शिव यांचा आवडता मंत्र ओम नमः शिवाय जप करा. तसेच भक्तांनो, माता आणि भगिनींनो, तुम्ही हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की तुम्ही शिवलिंगावर अर्पण करत असलेले दूध पूर्णपणे शुद्ध असले पाहिजे. चुकूनही अशुद्ध दूध अर्पण करू नका, अन्यथा तुमचे सुख, सौभाग्य, दुर्दैव बदलू शकते. तुम्हाला पूजा आणि उपायांनी फळ मिळणार नाही. तिथे लक्षात ठेवणे श्रावण महिन्यात सर्व सोमवारी हा उपाय करा. असे केल्याने तुमचे अपूर्ण इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला जीवनात मानसिक शांती मिळेल. यासोबतच जीवनात स्थिरता येईल. क्रमांक दोन म्हणजे बेलपत्र नाही. प्रिय भक्तांनो, श्रावण महिन्यात भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करणे खूप पुण्यपूर्ण आहे आणि सर्वांना हे देखील माहीत असले पाहिजे की भगवान शिव बेलपत्रावर किती प्रेम करतात. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमचे कोणतेही खास इच्छा पूर्ण करायचे असेल किंवा तुमचे काम अडकले असेल, काम पूर्ण करताना बिघडत आणि आयुष्यात यश मिळत नसेल तर श्रावण महिन्यात दररोज किंवा सोमवारी बेलपत्रावर चंदन किंवा कुंकू तुमचे कुंकाने तुमचे नाव आणि इच्छा लिहा आणि शिवलिंगाला अर्पण करा. परंतु लक्षात ठेवा की बेलपत्राला तीन पाने असावेत आणि ती फाटलेली किंवा तुटलेली नसावी, अन्यथा तुमचा हा उपाय अयशस्वी होऊ शकतो. याशिवाय हा उपाय विशेष लग्न, संतती सुख करण्यासाठी केला जाईल. अशा परिस्थितीत जर तुम्हाला या प्रकारची समस्या असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुमच्या समस्याबाबत मुक्ती मिळू शकते आणि भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद मिळू शकतो. क्रमांक तीन, नारळ पाण्यात तरंगावा. हो भक्तांनो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहे. जर तुम्ही कर्जाची समस्याला सामना करत असाल तर घरात नकारात्मक ऊर्जा राहते आणि घरात गरिबी आपले पाय पसरले आहेत असे सतत भांडणे होतात, प्रेम होत नाही. म्हणून श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी एक संपूर्ण नारळ घ्या आणि त्यात काळे तीळ, थोडे साखर, एक नाणे आणि लाल चंदन घाला. नंतर ते लाल कपड्यात बांधा, पाण्यात वाहा. परंतु लक्षात ठेवा की तुम्ही घेत असलेले लाल कपडा किंवा वस्त्र अशुद्ध आणि नवीन असावेत. अशी परिस्थिती हा उपाय जीवनाचा आणि घराची नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहते. त्यामुळे तुम्ही कर्जापासून मुक्त होतो. यासोबतच ग्रहदोष देखील शांत होतात. क्रमांक चार, दोन लवंगा. प्रिय भक्तांनो, दोन लवंगेचा हा उपाय खूप शुभ, प्रभावी आणि चमत्कारी मानला जातो आणि श्रावण महिन्यात हा उपाय करणे तुमच्यासाठी शुभ ठरणे, कारण श्रावण महिन्यातील लवंगेचा विशेष महत्त्व आहे आणि लवंग तमासी दोषाचा नाश करणारी मानली जाते. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यातील दररोज सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि शिवलिंगासमोर दिवा लावा.
नंतर दोन लवंगा कापराने जाळा, भगवान शिवासमोर फिरवा. त्यानंतर त्याचा लवंगा तुमच्याकडे ठेवा किंवा त्या तिजोरीत किंवा जेथे तुम्ही तुमचे पैसे ठेवता तेथे ठेवा. आता तुम्ही असा विचार करत असाल की आपण हा उपाय दररोज करू शकत नाही, म्हणून आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की तुम्ही श्रावण महिन्याच्या सोमवारी देखील हा उपाय करू शकता. हे करणे तुमच्यासाठी शुभ आणि फलदायी देखील ठरेल. हा उपाय भक्त भक्ती आणि विधीने केले तर तुमचे आर्थिक स्थिती मजबूत होईल. तुम्हाला मानसिक ताणतणावाचा सामना करावा लागणार नाही. घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल. याशिवाय तुमचे आयुष्यातील तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल ती समस्या दूर होईल. क्रमांक पाच, नंदीला हिरवा चारा खाऊ घाला. प्रिय भक्तांनो, तुम्ही सर्वांना हे माहीत असले पाहिजे, नंदी हे भगवान शिवाचे आवडते वाहन आहे आणि भगवान शिव नंदीवर खूप प्रेम करतात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यातील तुम्ही भगवान शिवाचे वाहन नंदीला हिरवा चारा किंवा हिरवे गवत खाऊ घालावे. असे केल्याने तुम्हाला अक्षय पुण्य मिळेल आणि भगवान शिव खूप प्रसन्न होतील. तुम्हाला त्याचे असीम कृपेन कृपेचा आशीर्वाद देतील, ज्यामुळे तुमचे बंद नशिबाचे कुलूप उघडेल. रात्रभर तुमचे बोट पार होईल आणि तुमचे प्र प्रलंबित काम पूर्ण होईल. वैवाहिक जीवनात आनंद येईल. नात्यासंबंधामध्ये गोडवा निर्माण होईल. शिवाय जर तुमचे एखादे विशेष इच्छा असेल, पूर्ण होत नसेल किंवा कोणतेही कठीण समस्या सामना करावा लागत असेल तर कोणत्याही भगवान शिव मंदिरात जा, नंदीच्या कानात तुमची इच्छा कुजबुजवा किंवा तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही समस्याबद्दल सांगा. हा संदेश भगवान शिवापर्यंत पोहोचला, कारण नंदीला आशीर्वाद आहे की त्यांच्या कानात जे काही कुजबजले जाईल ते स्वतः भगवान शिवापर्यंत पोहोचेल. क्रमांक सहा, काळे तीळ. हो भक्तांनो, सनातन धर्मात काळ्या तिळाचे खूप विशेष महत्त्व आहे. ते पूजेचे एक पूजेचे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. तसेच काळे तीळ नकारात्मक ऊर्जा दूर करतात. हे घरातील वाईट नजर दूर करते आणि जीवनात आनंद आणि भाग्य आणते, शत्रूपासून संरक्षण करते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात दररोज सकाळी उठून स्नान करा आणि काळे तीळ मिसळलेल्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. जर तुम्ही ते दररोज करू शकत नसाल तर श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व भक्तांना, माता आणि बहिणींनी भगवान भोलेनाथाचे विशेष आशीर्वाद मिळतील, जीवनातील मानसिक शांती मिळेल. आणि जर तुम्हाला कोणते ग्रह दोषाचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय ग्रह दोष देखील शांत करेल, ज्यामुळे जीवनात स्थिरता येईल. क्रमांक सात, शिवचालिसाचे पठण. प्रिय भक्तांनो, तुम्ही श्रावण महिन्यात दररोज शिवचालिसाचे पठण करावे किंवा कमीत कमी सोमवारी भक्तांनो शिवचालिसाचे पठण करा. पण आम्ही तुम्हाला फक्त एवढे सांगू की तुम्ही संपूर्ण श्रावण महिन्यात थोड्या वेळ काढून शिवचालिसा पठण करा. शक्य असल्यास शिवमंदिरात जाऊन त्याचे पठण करावे. अशी परिस्थितीत तुम्हीच तुम्ही विचार करत असाल की शिवचालिसाचे पठण केल्याने काय होईल, तर आम्ही तुम्हाला सांगतो की शिवचालिसाचे पठण केल्याने मनाला शांती मिळेल, घरात आनंद आणि शांती राहते. त्याचे परिणाम साधकाच्या आर्थिक स्थितीवर दिसून येते. माता भगिनींनो, प्रत्येक कामात यश मिळते. त्याचे असे कोणतेही काम नाही जे जुने आहे. ज्या व्यक्तीचे आरोग्य चांगले नाही त्यांना शिवचालिसा नक्की पठण करा. क्रमांक आठ, तेल प्रिय साधकांनो, श्रावण महिन्यात शिवलिंगावर अभिषेक करणे शुभ आहे. अशा परिस्थितीत साधक भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, आनंद आणि शांती राखण्यासाठी शिवलिंगावर जलाभिषेक करतात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात तुम्ही भगवान शिव यांना सुगंधी तेलाने अभिषेक करावा. असे केल्याने घरातील सुख आणि समृद्धी वाढते. जर नात्यामध्ये कटुता असेल तर कटुतेची जागा गोडवा निर्माण होते. याशिवाय मानसिक तणाव आणि त्रासापासून मुक्त होण्यासाठी श्रावण महिन्यातील भगवान शिवांना अभिषेक करून त्याचा योग्य पूजा केल्यानंतर तांदळाची खीर अर्पण करा आणि नमः शिवाय मंत्राचा जप करा. याशिवाय जर तुमच्या संपत्तीत वाढ झाली नाही, आशीर्वाद मिळता येणार नाही, सर्व पैसा खर्च होतात, तर यासाठी श्रावण महिन्यातील दररोज शिवलिंगावर मूठभर तांदूळ अर्पण करा. परंतु मित्रांनो, माता आणि भगिनी बहिणींनो, तांदूळ तुटलेले किंवा सैल होऊ नये याची विशेष काळजी घ्या. तुम्ही शिवलिंगावर अभंग म्हणजे अभंग तांदूळ अट अखंड तांदूळ असे केल्याने घरात पैशाचा प्रवाह राहील आणि देवी लक्ष्मी घरात कायमच वास करील. तसेच ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात धनाची कमतरता नसते.